शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका शेतकऱ्याच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Hajari farm. आज आपण तुरीचा दुसरा फवारा फवारणी करणार आहोत. जवळपास पहिल्या फवारणीला आपल्याला चौदा ते पंधरा दिवस कंप्लीट झालेले आहेत. त्याचे रिझल्टसुद्धा तुम्ही पाहू शकता. तुरीची फुलांची संख्या, त्याच्यानंतर जो तुरा आहे तो पण चांगला दीड ते दोन फूट लांबलेला आहे आणि फुलांची संख्या तुम्ही पाहू शकता. ही पंचगंगा कंपनीची लक्ष्मी तूर आहे. ही व्हेरायटी जवळपास दोन एकराचा प्लॉट आहे हा आणि बाकी जे दोन एकर आहे ती ग्रीन गोल्डची शंभर नंबर आहे आपली. आता फुलांचं प्रमाण भरपूर प्रमाणात फुलं लागलेली आहेत. यावर आपण आता कॉम्बिनेशनविषयी चर्चा करू. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून असेच आपल्या शेतातील नवनवीन प्रयोग आपल्यापर्यंत येतील. जसं की आता आपली कलिंगड लागवडीची सुद्धा तयारी सुरू आहे, त्याचेही व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणणार आहे. तर आता तुरीवर नेमकं आपल्याला कॉम्बिनेशन घ्यायचं आहे काय, फवारणी कोणती घ्यायची आहे? तर सध्या फुलांची वाढ म्हणजे फुले हे भरपूर प्रमाणात आहे. आता आपल्याला फुले नवीन फुलांची वाढ झाली नाही तरी चालते, पण आपण यामध्ये असे असं औषध एक घेणार आहोत जे मी तुम्हाला समोर सांगणार आहे की ज्यामुळे फुलांची संख्याही वाढेल आणि फुलांची संख्या जर भरपूर प्रमाणात असेल तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी फुलं आहेत त्याचं कन्व्हर्जन खूप फास्ट पद्धतीने होतं त्या औषधीमुळे. म्हणजे त्याचेही मी जवळपास तीन चार वर्षापासून रिझल्ट घेत आहोत. कन्व्हर्जनसाठी एकदम उत्तम रिझल्ट त्या टॉनिकचे म्हणू शकतो आपण, टॉनिकचे कन्व्हर्जनसाठी खूप उत्तम रिझल्ट आहे. आणि मित्रांनो, फुलांच्या अवस्थेत आपल्याला बुरशीनाशकसुद्धा चांगलंच घ्यायचं आहे आणि अळीनाशकसुद्धा चांगलं आहे. कारण मी व्हिडिओमध्ये सांगत असतो की कमी खर्चामध्ये आपण फवारणीविषयी सांगतो, पण ही स्टेज पिकाची आपली तूर तूर पिकाची स्टेज अशी आहे की ज्यामध्ये आपण थोडा खर्च जास्तही झाला तरी त्याचा आपल्याला निश्चितपणे फायदा होईल आणि चांगल्या औषधांनीच फुलाच्या स्टेजवर फवारणी करावी. थोडा महाग झाला तरी चालेल, पण त्या खर्चाचा आपल्या उत्पन्नात खूप मोठा फायदा होणार आहे जर फुलाच्या स्टेजमध्ये तुम्ही चांगली फवारणी केली तर. तर ती आता आपण फवारणी कोणती घेणार आहोत त्यासाठी अळीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. फक्त तीनच वस्तू याच्यात, अळीनाशक, बुरशीनाशक आणि एक चांगलं टॉनिक जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे. तर अळीनाशकसुद्धा चांगलं घ्यायचं आहे आणि बुरशीनाशकसुद्धा चांगल्या उत्तम प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण बुरशीनाशकमध्ये जर आपण साधारण बुरशीनाशक जर आता या स्टेजला घेतलं, ज्या स्टेजला साधारण चालतं त्या स्टेजला मी स्वतःच सांगतो की साधारण बुरशीनाशक घेतलं तरी चालेल, पण आता या स्टेजला तुम्हाला चांगलंच बुरशीनाशक घ्यावं लागेल. कारण आता जर आपण साधारण बुरशीनाशक घेतलं आणि धुकं वगैरे जर पडलं तर आपल्या तुरीचं खूप जास्त प्रमाणात नुकसान होते. जो की हा तुरा आहे हा चांगला म्हणजे इथपर्यंत तुमचा खाली होऊ शकतो जर धुकं धुक्याचं प्रमाण जास्त असलं तर. आता आपल्या तुरीला वाद्यासुद्धा लागलेले आहेत आणि धुक्याचं प्रमाण वाचवण्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक मी तुम्हाला समोर सांगतो, ते बुरशीनाशक घ्या किंवा त्याच्या व्यतिरिक्तही अजून एक दोन नावं सुचवतो, त्यामधलं तुम्हाला भेटलं तर अतिउत्तम राहील. तर चला आता आपण कोणकोणती फवारणी घेतली ते पाहू. तत्पूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, यामध्ये अळीनाशकमध्ये आपण घेतलं टाटा कंपनीचं टाकुमी, ज्यामध्ये फ्लुबेंडामाइड येतं वीस पर्सेंट. आता मी तुम्हाला याचे डोस सांगतो, पण प्रतिपंपाचे डोस सांगतो पंधरा लिटरचे, कारण मी तर ट्रॅक्टरच्या सहाय्यानं फवारा काढला. ट्रॅक्टरच्या सहाय्याने यासाठी की हातपंपानी जो फवारणी आहे ती शेंड्यापर्यंत उडत नाही आणि ट्रॅक्टरच्या प्रेशरनी जो फवारणी होते ती हाताच्या पंपानी होत नाही. पण मी तुम्हाला पंधरा लिटरसाठी या सर्व याचे डोस सांगणार आहे. त्यामधील तुम्ही दोनशे लिटरची टाकी जर ट्रॅक्टरची असेल तर तुम्ही बारा ते तेरा पंपाचं औषध एका टाकीसाठी वापरू शकता. याप्रमाणे मी एका पंपाच्या टाकीचं पंधरा लिटरच्या प्रमाण तुम्हाला सांगतो. त्यामध्ये टाकुमी हे आता तुम्हाला माहितीच आहे. टाकुमीचा डोस आपण प्रतिपंप दहा ग्रॅमच्या हिशोबाने घेतो पंधरा लिटरच्या. या आणि दुसरं हे आपण अळीसाठी घेतलं आणि हे शेंगमाशीसाठी सुद्धा काम करतं, ज्यामुळे दाणा बारीक होणे यासारखे प्रकार होत नाहीत, ज्याला मुकन म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात आता मला माहीत नाही, पण तेही प्रमाण यामुळे रोखल्या जाते. आणि बुरशीनाशकमध्ये आपण बी एस एफचं प्रायक्झार घेतलं. यामध्ये तुम्ही चांगल्या बुरशीनाशकाची जी शिफारस मी तुम्हाला सांगितली त्यामध्ये तुम्ही प्रायक्झार घेऊ शकता, अदामा कंपनीचं कस्टोडिया घेऊ शकता, त्यानंतर बायर कंपनीचं नेटिव्ह घेऊ शकता. असे बरेच वेगवेगळे बुरशीनाशक एमिस्टार टॉप वगैरे घेऊ शकता. तर फक्त आपल्याला चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं धुके धु धुका धुक्यापासून आपल्या पिकाचं संरक्षण होईल. आणि टाकुमी मध्ये सुद्धा टाकुमीच्या व्यतिरिक्तही तुम्ही बॅराझाईट किंवा बायर कंपनीचं वायगो वगैरे असे बरेच प्रकारचे चांगले कीटकनाशक येतात, अळीनाशक येतात, तेही तुम्ही घेऊ शकता. टाकुमीच घेतलं पाहिजे असं काही नाही, पण आता मी वापरतो बरेच वर्ष झाले म्हणून मी हे घेतलं. तुम्ही बॅराझाईट किंवा वायगो अशा प्रकारचे विविध प्रकारचे कीटकनाशक येतात, त्यामधील एखादं चांगलं कीटकनाशक निवडून त्याचाही वापर केला तरी चालेल. याचा टाकुमीचा डोस दहा ग्रॅम आणि प्रॅकझारचा एकशे वीस एम एलचं पॅक आहे, त्यानुसार आपण प्रतिपंप बारा एम एलच्या हिशोबाने याचा डोस घेतला. आणि मी तुम्हाला जे सांगितलं होतं की मी जवळपास तीन ते चार वर्षापासून जे कन्व्हर्जनसाठी चं जे टॉनिक आहे ते म्हणजे गोदरेजचं डबल. यामध्ये तुम्ही हेच घ्या, कारण याचं कन्व्हर्जनचं कामसुद्धा म्हणजे फुलाचं शेंगीत रूपांतर करण्याचं कामसुद्धा चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट, एवढ्या जास्त प्रमाणात लागलेली फुलं आता तुम्ही बघितलेस, तेवढ्या जास्त प्रमाणात लागलेल्या फुलांचं शेंगीमध्ये रूपांतर करणं किंवा झाडाला एवढ्या जास्त फुलांच्या शेंगा करण्यासाठी पडलेला जो ताण असतो तोसुद्धा हे गोदरेजचं डबल हे कमी करतो. तो ताण जो आहे झाडाचा तो कमी करतो. यामध्ये होमी ब्रासोलानाईट येतं, जे की चांगलं आहे पिकाच्या कन्व्हर्जनसाठी किंवा पिकाच्या ताण ताण नियंत्रणासाठी हे एकदम उत्तमरित्या काम करतं. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि आपल्या तूर पिकाचा नियोजन पुढील कसं करायचं, काय करायचं ते व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.